श्रीकांत शिंदेंचा आणखीन एक गुंडासोबतचा photo व्हायरल झालेला आहे. पुण्यातील कुख्यात गुंड तुषार हंबीर सोबतचा हा photo व्हायरल झालाय. खासदार श्रीकांत शिंदेंच्या वाढदिवशी काढलेला हा photo आहे. तुषार हंबीरवरती बलात्कार आणि खुनाचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. तर श्रीकांत शिंदेंचा आणखीन एक photo आता व्हायरल झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, श्रीकांत शिंदेंचा आणखीन एक photo व्हायरल झालाय, गुंडासोबतचा photo आहे, काय माहिती आहे?
यापूर्वी आपण गुंड दाभेकर याच्यासोबत श्रीकांत शिंदेंचा वाढदिवसाच्या दिवशीचा photo व्हायरल झाल्याचं पाहिलं आणि आता आणखी एक नवा photo समोर आलेला आहे, ज्यामध्ये खासदार shrikant shinde यांच्यासोबत कुख्यात गुंड असलेला तुषार हंबीर, ज्याच्यावर यापूर्वी खुनाचे गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यावर यापूर्वी बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत, यापूर्वी मोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली होती, मोका त्याने तोडला, असे वेगवेगळे गुन्हे ज्या व्यक्तीवर दाखल आहेत असा तुषार हंबीर eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंना वाढदिवसाच्या दिवशी भेटल्याचा photo समोर आलेला आहे आणि त्यामुळे पुण्यात खळबळ उडालेली आहे. वेगवेगळे गुंड जाऊन शिंदेंच्या सुपुत्रांची, एकनाथ शिंदेंची भेट घेताना पाहायला मिळत आहेत, ज्यात आजच संजय राऊत यांनी निलेश घायवळ, जो कुख्यात गुंड पुण्यातला मानला जातो, त्याचे photo एकनाथ शिंदेसोबतचे ट्विट केलेले आहेत आणि आता अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गुंडांसोबतचे, यापूर्वी पार्थ पवार यांच्यासोबत आपण गजा मारणे याचे photo पाहिले, त्याच्या अगोदर वेगवेगळ्या गुंडांनी दिल्लीत, मुंबईत वेगवेगळ्या बड्या नेत्यांची भेट घेतल्याच्या फोटोंच्या बातम्या आपण पाहिल्या आणि आता अशातच पुन्हा एकदा तुषार हंबीर, ज्याच्यावर यापूर्वी बरेच गुन्हे दाखल आहेत, रेकॉर्डवर विविध कलमान्वये ज्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे, ज्याने यापूर्वी जेलची हवा खाल्लेली आहे, अशा पद्धतीचे कुख्यात लोक आता शिंदेंच्या आजूबाजूला पाहायला मिळत आहेत. आमदार गायकवाड यांनी देखील याच संदर्भानं आरोप केलेले आहेत की मुख्यमंत्री eknath shinde यांनी गुंडांना पोचलंय आणि अशा पद्धतीचं चित्र, अशा पद्धतीचे photo आता समोर येताना पाहायला मिळत आहेत. तुषार हंबीर यापूर्वी हिंदू राष्ट्र सेनेमध्ये काम करत होता, त्याच्यावर वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हे दाखल झाल्याच्या घटना समोर येत असताना त्याचा गुन्हेगारांसोबतला असलेला संपर्कही पुणेकरांना ठाऊक आहे. यापूर्वी वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्याचं नाव समोर आलेलं आहे आणि असाच तुषार हंबीर जेव्हा श्रीकांत शिंदेंना भेटतो, त्याचे photo समोर येतात, तेव्हा साहजिकपणे नेमकं काय सुरू आहे राज्यात, कशा पद्धतीचं एकूण प्रशासन राजकारण सुरू आहे, राजकारणांसोबतचा गुंडांचा संपर्क कशा पद्धतीने वाढताना पाहायला मिळतोय आणि अगदी जाहीरपणे अशा वाढत चाललेल्या भेटी, त्यातून नेमकं राज्य कोणत्या दिशेने चाललंय असा प्रश्न साहजिकपणे उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
नक्कीच धन्यवाद ज्ञानेश्वर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.